मग मित्रांनो, आपण घेऊन आलो आहोत बेस्ट बेस्ट comedy तुमच्यासाठी rahuldadaंच्या. चला तर बघूया नवीन नवीन comedy सुनीता मॅडमच्या, rahuldadaंच्या आणि त्यांच्यात होणाऱ्या वादांच्या. चला तर बेस्ट comedy बघू.
हो, कुठे चाललाय? इकडे या.
बोल की काय?
जावा, जग भरून पाणी आणा जावा. तोंडाकडे काय बघायलाय? आणा जावा की पाणी.
हे घे बाई, घे एकदा. अगं सुनी, तुझ्या जीवाला लाज वाटते का? दुधात पाणी घातल्यावर पाप लागते का?
हो, गप जावा तुम्ही.
अगं लोक पैसे देतात का चिंचुके देतात का? कशाला घालतेस दुधात पाणी?
हो, तुम्ही जाताय का नाही इथून?
वहिनी दूध दे की.
काय मग वहिनी, बरं आहे का?
होय बरं आहे की. पण वहिनी आजकाल तुम्ही पाणी लय घालता बरं का दुधात.
नाही नाही, अजिबात नाही बाई.
नाही नाही, 100% तुम्ही दुधात पाणी घालताय.
नाही नाही वहिनी, माझ्या नवऱ्याची शपथ, मी जर दुधात पाणी घालत असेल का नाही, माझा नवरा आत्ताच्या आत्ता मरून जावं.
अहो वहिनी, चला की दवाखान्याला, तब्येत लय बिघडल्या तुमची.
चला सोनाबाई लवकर, लय काम आहे तुम्हाला आज.
अरे दादा, तू आलास बरं झालं. वहिनीची तब्येत लय खराब झाल्या, वहिनीला दवाखान्याला घेऊन जा.
त्याला काय होतंय, एक गोळी दिली की कमी होतंय. आणि तसं पण माझी गाडी बंद पडली आहे, कसं नेऊ मी दवाखान्याला?
अरे ते सोड, या आपल्या कामवाल्या बाईला काय झालं?
तुला काय झालं आता सोनाबाई?
अहो साहेब, माझं डोकंच लय दुखतंय.
सोनाबाई, तू कशाला टेन्शन घ्यायलेस? चल मी नेतो तुला दवाखान्याला.
अहो साहेब, माझ्यात जरा सुद्धा ताकद नाही, मला नाही व्हायचं चालायचं.
तू कशाला टेन्शन घ्यायलेस, मी आहे की, मी नेतो तुला खांद्यावर. चल सावकाश चल. अरे मामा नको रे, भांडण करू.
ए सोड रे, तुझ्या दम नसला तर तुझा घराकडे जा, झोप जा पांघरून घेऊन.
अरे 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 मामा, भांडण करणं चांगलं नसतं रे, करू नको.
सोड रे त्यांना, सोड.
अरे नको रे मामा, ऐक ऐक की रे.
अरे जा ना जा. ए सोड मला. काय म्हणला होतास रे त्या दिवशी?
हो साहेब, जाऊ द्या, हो माफ करा की.
ए, सोड. मी काय ह्यांना घाबरतोय वाटलं का तुला? ही मुंग्या आहेत मुंग्या. ए मारा याला. तुम्हाला मस्ती आल्या काय? 5 मिनिट थांबा. बादशा जा घरात घोडा घेऊन ये. जा के.
मामा नको रे मामा, नको रे मामा, भांडण करणं चांगलं नाही रे मामा, नको रे मामा.
अरे जा.
मामा, भांडण करणं चांगलं ना रे. मामी ओरडते बघ तुला आता. का करू रे बाबा? आता या मामामुळे मला फुकट मार खावं लागतं काय की रे बाबा. का दुर्मती आठवली म्हणे या मामाच्या नादा लागलो मी. मामा, आणलं बघ घोडा.
अहो, तुम्ही टीव्हीचा रिमोट बघितलो का?